आणि असं वाटतं की माझीच एक्झाम संपली आहे की काय. तर जर तुम्हाला माहिती नसेल ना, हा सेक्शन जो असतो तो कशासाठी आहे. मला असं वाटतं की तुम्ही नसेल खाल्ली कधी. अशाच एक क्रिएटर आहेत, मूड अँड फूड मराठी, हे तुम्हाला चॅनल माहिती असेल, तर त्यांनी पण त्या व्हिडिओवरती खूप छान म्हणून अशी कमेंट केली आणि मला एवढं छान वाटलं. हाय, नमस्ते, मी हर्षदा स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, Harshada's home production. So आता मी व्लॉग चालू करते. संध्याकाळचे ऑलमोस्ट 6:30 झालेत आणि माझी सगळी कामं झालेली आहेत आणि थोडीफार राहिलेली आहेत. तर म्हणजे कपड्यांच्या घड्या घालायच्या, ते काय मी तुम्हाला दाखवत बसणार नाही आहे, कारण रोज तुम्ही तेच करता, मी पण तेच करणार. सो त्यात काही दाखवण्यासारखं नाही आहे. पण तुम्हाला जसं माहिती आहे, कपड्यांच्या घड्या घालायचा खूप कंटाळा आहे, पण तरी पण ते काम करणं मस्ट आहे. सो ते काम करायचं आहे आणि अजून एक दोन काम आहेत ती दाखवते. आणि आत्ता आज फायनली अन्वीची एक्झाम संपलेली आहे, त्यामुळे हुश झालं आहे आणि असं वाटतं की माझीच एक्झाम संपली आहे की काय, मीच एक्झाम देत होते की काय असं वाटत होतं. पण आता थोडं डोक्याचं टेन्शन कमी झालं आहे आणि मग त्याच्यामुळे जरा आता घराकडे फोकस जो कमी झाला होता की हां घर ते म्हटलं जाऊ दे, ते आत्ता प्रायोरिटी नाही. असं वाटत होतं मी तिला बोर्डाचीच परीक्षेला बसले की काय असं वाटत होतं मला. पण ठीक आहे, आता घराकडे परत फोकस होईल शिफ्ट माझा आणि माझी काही कामं असतील तर ती वगैरे. तर आणि आता सुट्टी लागली आहे त्याच्यामुळे काय अजून वेगळं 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 चालूच राहील, तर ते पण तुमच्याबरोबर शेअर करेल मी जसं जसं होईल काही व्लॉग्समध्ये. सो चला, आणि आत्ता तर ती मॅगी करते कारण आज मॅगी पार्टी आहे, आज एक्झाम संपली आहे. सो मला असं हे होतं की आई एक्झाम संपली आहे आज, तर आता म्हणजे जेव्हा एक्झाम संपायच्या आधीचीच गोष्ट आहे की आता मॅगी पार्टी करायची, कारण मी तिला महिन्यातून एकदाच मॅगी देते. ॲक्च्युली ती द्यायला नाही पाहिजे, पण आता ऑप्शन नसतो, पण एकदाच देते, सारखं सारखं नाही आहे. तिला सांगितलेलं की एकदाच मिळेल महिन्यातून. सो ते पण शक्यतो अवॉइडच करते, पण तरी तर असं ठरलं होतं की जेव्हा परीक्षा संपेल तर त्या दिवशी मॅगी पार्टी होईल. सो आता आज मॅगी पार्टी आहे आणि एक मूवी बघायचा आहे, तर ते पॉपकॉर्नचं पण होणार आहे. सो आहे, तुम्हाला सांगते जसं जसं सीन होईल, सिनारिओ होईल. आणि या मॅडम इकडे आहेत.
हॅलो.
सो परीक्षा संपलेली आहे, तर चला व्लॉगला सुरुवात करते. सो इकडे अन्वीची मॅगीचे प्रिपरेशन चालू आहे, तर तुम्हाला मी होत आल्यावर दाखवेल. आता तिने पाणी घेतलंय, तिला सुपी मॅगी बनवायची. सो इकडे आहे मॅगी आणि इकडे ठेवलंय पाणी, तर मी दाखवते तुम्हाला पुढे. चला, मस्त अन्वीने बनवलेली मॅगी रेडी झालेली आहे आणि आता आम्ही ती खाणार आहोत. मस्त तुटून पडतो.
तर थोडासा ना आज आमच्या प्लॅनमध्ये जो आहे तो चेंज झालेला आहे. जसं की मी तुम्हाला मगाशी म्हणाले की आम्हाला आज मूवी बघायचा आहे, पॉपकॉर्न करायचं आहे सगळं, तर ते आज काही झालं नाही, थोडं कॅन्सल झाला प्लॅन. सो अन्वी मग केतनला म्हणाली, बाबा थोडं सायकलचं काम आहे तर ते नीट करून द्या सायकल. तिची सायकल थोडी हार्ड जाते तिला चालवायला.
जड जाते म्हणजे, तर मग ते थोडं ऑइलिंग वगैरे करून लूज करत होते. सो मग ते झाल्यानंतर मग ती छान राऊंड मारायला लागली. आणि ॲक्च्युली ना तिची जी आमच्या शेजारीच एक राहत होती तिची फ्रेंड, तर ते दुसरीकडे शिफ्ट झालेत कालच. सो त्याच्यामुळे ती थोडीशी नर्वस आहे, पण होईल परत नीट. ते केतनने खाली शुगरला फिरवायला घेऊन गेले होते आणि सो ती पण मग सायकल चालवत होती. म्हणाली बाबा मी पण सायकल चालवते. मग ते तिथं चाललं होतं सगळं. आणि घरात एवढं गरम होतं पण बाहेर थंड होतं क्लायमेट, त्यामुळे छान होतं. सो आता काल रात्रीनंतर मी तुम्हाला डायरेक्ट आत्ता सकाळी भेटते. काल रात्रीचं काही दाखवलं नाही. सो हे जे मी तुम्हाला दाखवते तर ते मी किचन बनवलेलं आहे. ती जी म्हणजे अन्वीची फ्रेंड जी होती ती गेली म्हणाले तिच्यासाठी. सो आता इथे जे आहे हे मी आले किचनमध्ये आणि जो बघत होते पसारा, म्हणलं हे काय आहे, तर म्हणलं बघितलं तर मॅडमने इथे भांडं धुतलेलं होतं आणि छान असं ती आवरत होती इकडे, तुम्हाला दाखवते मी. आणि त्याच्यानंतर मग तिने छान मायक्रोवेव्ह आणि सगळं पुसून ठेवलं चकाचक. एवढं छान वाटतं ना, म्हणजे मुली <laughs> असं करायला न सांगता केलं आणि तिने सगळं ते. सो मी म्हटलं आता ही जी एक्झाम वगैरे झाली आहे, स्वतःकडे पण लक्ष देणं होत नव्हतं, तर म्हटलं चला आधी पहिलं हे पण काम करून घेते. म्हणून मग मी वॅक्स करणार होते आज. तर म्हटलं बरेच दिवस झालं करायचं करायचं, पण तिची एक्झाम होती म्हणून मग मी थांबवलं होतं. सो आता म्हटलं आज पहिलं ते काम करून घेऊया. सो इथे क्लायमेट जे आहे ते खूप ह्युमिड आहे गोव्यामध्ये, तुम्हाला माहिती आहे. तर मग नशीब AC बसवलं आहे, मला असं भारी वाटलं की हां चला ह्या एका कामासाठी तरी मला छान वाटलं की AC बसवलं आहे, तर मला काही एवढं फरक नाही पडत म्हणजे. सो मग AC असेल तर कसं जरा वॅक्स व्हायला मदत होते. सो तुम्हाला हवं असेल ना मी कसं करते काय करते, आत्ता तर दाखवलेलं नाही आहे, पण कसं करायची पद्धत किंवा काय जर हवं असेल तर मग मला सांगा, मी तुम्हाला पुढच्या कधीच्या व्हिडिओमध्ये दाखवेल जर तुम्ही मला खाली कमेंटमध्ये विचारलं तर. सो मग मी आता वॅक्स वगैरे करून घेते आणि मग त्यानंतरच मग मी सगळं अंघोळ वगैरे करून घेणार आहे असं माझं ठरलेलं आहे. सो ते करते सगळं.
हे ना आता मी फॅब्रिक कंडिशनर जे असतं ना तर ते मागवलेलं आहे. आणि आधी जे मागवलेलं होतं, कुठलं होतं फॅब्रिक कंडिशनर ते आधीचं? सॉफ्ट टच नाही, थांब सगळ्यात आधीचं गं, हां कम्फर्ट. सो हे कम्फर्ट जे आहे ते मागवलेलं होतं, पण ते थोडं महाग आहे, कॉस्टली आहे. त्याच्यानंतर मग एक सॉफ्ट टच म्हणून आहे ते मागवलं होतं. सो आता ते मला ओके ओके वाटलं, म्हटलं एवढं काही छान नाही वाटत, कारण ते कम्फर्ट कसं थोडंसं टाकलं तरी वास चांगला येतो, पण सॉफ्ट टच म्हणून जे मागवलं होतं तर ते थोडं एक्स्ट्रा टाकायला लागतं. तर म्हटलं हे मागवून बघितलेलं आहे केतननी आता. सो मी बघते टाकून आणि याचा मग रिव्ह्यू जो आहे ना तुमच्याबरोबर शेअर करते, आणि आवडलं तर मग तुम्हाला सांगते कसं आहे नाही, त्याची लिंक पण देईल मग मी तुम्हाला. पण मग हे आत्ता हे फॅब्रिक कंडिशनर ऐवजी हे वापरून बघते. तुम्हाला हे दाखवायचं होतं, जर तुम्हाला माहिती नसेल ना हा सेक्शन जो असतो तो कशासाठी आहे मशीनमध्ये दिलेला, तर आपण इथे जे आहे ही पावडर टाकतो आणि हे जे आहे ना तर इथे तुम्ही फॅब्रिक कंडिशनर किंवा डेटॉल असं सगळं काही असतं ना तर ते तिथे टाकू शकता. इथे लिहिलेलं आहे बघा सॉफ्टनर डिस्पेन्सर म्हणून, सो ते तुम्ही तिथे टाकू शकता. म्हणजे लास्ट सायकल झाली ना की तेव्हा ते तिथून सगळ्या मशीनमध्ये जातं आणि मग लास्ट सायकलला ते त्याच्यात मिक्स होऊन छान असा स्मेल राहतो. सो त्याच्यासाठी आहे हे जो काय म्हणतो कप्पा जो आहे जो दिलेला सेक्शन, सो त्याच्यासाठी आहे. बऱ्याच जणांना माहिती नसतं की हा सेक्शन कशासाठी आहे म्हणून वॉशिंग मशीनमध्ये. सो म्हणून म्हटलं सांगावं. सो आता मी मशीन लावते, 5:30 झालेले आहेत. मी डिशवॉशर पण लावणार आहे. सो हे दोन्ही इथेच असतं. डिशवॉशर जे आहे किचनमध्ये नाही आहे, त्याच्यामुळे मला इकडून तिकडे तिकडून तिकडे करायला लागतं.
सो ना भूक लागली होती, केतन पण आले होते, तर मग इथे मग अन्वी म्हणाली आई मी पाव घेते. तर इथे ना आमच्या इथे असा गाडीवरती पाववाला येतो, तर त्याच्याकडे पाव असतं, टोस्ट असतात, असे वेगळेच बन असतात आणि समोसा पण आज मला कळलं की समोसा पण ठेवतो. सो त्याच्याकडनं समोसा आणि पाव असं घेतलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता किती छान झालेलं होतं क्लायमेट. आणि हे जे घर आहे ना या काकूंचं, मला खूप आवडतं. असं वाटतं की कवितेतल्या घरासारखं आहे. सो इथे आमचं चाललेलं होतं, दूध वगैरे, मी कॉफीची तयारी करत होते, केतन आले होते तर. आणि साईडला अन्वीने तुम्ही इथे बघताय की सगळं समोसा आणि हे सगळं प्लेटमध्ये आधीच काढून ठेवलेलं होतं. तर म्हटलं तिला आधी म्हटलं ते नीट कर सगळं सगळं ते तिला सांगत होते की हे कर ते कर, आणि तिने सगळं आधीच काढून ठेवलं होतं. पण म्हटलं तर जाऊ दे, काढलं तर राहू दे. सो मग काही नाही, इथे आमच्या जरा गप्पा पण चालल्या होत्या. तिची एक तर घाई चालली होती की आई पॉपकॉर्न पॉपकॉर्न पॉपकॉर्न. जसं तुम्हाला माहिती आहे कालचा प्लॅन आमचा कॅन्सल झाला होता पॉपकॉर्न आणि मूवीचा. सो आम्ही आज तो कंटिन्यू करणार होतो. सो इथे मी पॉपकॉर्नची तयारी करत होते आणि मग तिच्याबरोबर पण गप्पा मारत होते, कारण ती म्हणाली की आता ती दीदी गेली आहे बाबा, तर आता मग कोण, तर मग आता अजून एक आहे फ्रेंड तिची इथे, तर तिची एक्झाम चालू होती. तर ती म्हणाली ती उद्यापासून येणार आहे खेळायला. तर म्हटलं चला बरं झालं, जरा मला पण जरा हुश्य झालं की चला आहे कोणीतरी खेळायला, नाही तर मुलांबरोबर कोणी खेळायला नसेल तर खूप म्हणजे असं छान नाही वाटत. बघूया आता मग. सो आता इथे मी तुम्हाला दाखवते की पॉपकॉर्न करते, तर मी त्याच्यासाठी ते ॲक्टूचे नाही आणत, हे असे नॉर्मल सिम्पल मिळतात ना, तर तेच आणते कॉर्न, पॉपकॉर्नचे कॉर्न म्हणूनच. सो तेच त्याचंच मी करते आणि ते परवडतं पण खूप आणि छानही होतात त्याचे. सो इथे घरातच तुम्ही करू शकता, असं तुपामध्ये करू शकता, तेलामध्ये, बटरमध्ये. तर मी आज बटर टाकलेलं आहे, तर त्याच्यामध्येच हळद आणि मीठ टाकून ते कॉर्न जे आहेत ते टाकले. पण मी विसरले तुम्हाला दाखवायची, विसरले इन the sense ती क्लिपच घेतली गेली नाही. मला वाटलं मी स्टार्ट केले आणि स्टार्टच केलं नव्हतं. सो इथे जे आहे ना फुल गॅस ठेवून ते गरम करून घ्यायचं आणि जेव्हा असं फुलायला लागतं ना तेव्हा गॅसवरती म्हणजे कुकरवर जे आहे ते झाकण ठेवून द्यायचं आणि मग ते असे छान फुलायला लागतात. मी तुम्हाला दाखवते इथे, ओपन नाही केलं मी, नाही तर सगळे बाहेर उडाले असते. सो ह्याचे पण तुम्ही करू शकता. ते ॲक्टो खूप आणण्यापेक्षा ना, आणि त्याचं तेल तूप कसं असतं आपल्याला माहीत नाही आहे. सो आपण आपल्या डोळ्यांसमोर जे आपलं आहे ते म्हणजे करू शकतो. सो मग हे इथे माझे झाले पॉपकॉर्न करून फायनली, कारण लहान मुलांना पॉपकॉर्न म्हटलं की म्हणजे खूप जीव की प्राण असतं आणि ते TV बघता बघता, स्पेशली मूवी बघता बघता तर खूपच असतं. आणि अन्वीचं तर असं असतं की मूवी बघायला गेलं ना की 5 मिनटं नाही झालं की ती लगेच तिथेच चालू करते थिएटरमध्ये, आई पॉपकॉर्न, आई हे, आई ते, म्हणजे तेच अट्रॅक्शन असतं. सो मग हे इथे आता मग मी म्हटलं पॉपकॉर्न केलेच आहेत तर मग आपले जे कॅरमल पॉपकॉर्न असतात ते पण करून घेऊया. सो मी थोडीशी साखर टाकली त्या पॅनमध्ये एक चमचाभर आणि मग तिला मेल्ट केली छान, ब्राउनिश थोडीशी झाली तर लगेच पॉपकॉर्न टाकून दिले त्याच्यातच. मग काही नाही, इथे आम्ही छान पिक्चर बघत बसलो होतो. तिला तो बघायचा होता मूवी मोआना म्हणून आलेला होता पार्ट 2, कधीपासूनचा बघायचा बघायचा, तिला म्हटलं बाई एक्झाम झाल्यानंतर काय करायचं ते कर. तर असंच मग मूवी तिच्याबरोबर बघत बसलो. आणि लहान मुलांचे कोणते मूवीज असतील ना तर मला सांगा तुमच्याकडे, मला म्हणजे तिला दाखवता येतील. तर खूप छान छान असे मूवीज आहेत. सो मी पण तुम्हाला देते, इथे मला सापडले तर डिस्क्रिप्शन नाही, फर्स्ट कमेंटला मी तिथे टॅग करून देईल की कोणते कोणते मूवीज आहेत लहान मुलांचे बघण्यासाठी. सो त्याच्यानंतर मग काही नाही, मग मेथी वगैरे निवडून घेतली आम्ही मूवी बघता बघता. आणि मग इथे जे आहे ना तो वेगळाच प्रकार बनवते मी, मे बी तुम्ही कधी खाल्ला नसेल तर हे ना माझ्या मावस सासूंची रेसिपी आहे आणि त्यांनी केली होती. सो इथे बाजूला मेथीची भाजी करून घेतली आणि मी पोळ्या करून घेतल्या. आणि आता ह्या पोळ्यांचा जो आहे ना तो मी फूड प्रोसेसरमध्ये चुरा करून घेणार आहे. चुरा म्हणजे एकदम बारीक असा नाही पण ओबडधोबड असा, म्हणजे आपण पोळीचा चुरा कसा करतो सॉर्ट ऑफ तसं. सो हे फूड प्रोसेसर असेल ना तर खूप इझी जातं सगळ्या गोष्टी करायला मला. सो मी ते करून घेणार आहे. तर आता इथे मी तुम्हाला दाखवते की किती छान होतं ते. म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्ही किमा पण करू शकता, छान मस्त असा बारीक होतो. इवन शेंगदाण्याचा कूटही खूप छान होतो, कणिकही खूप छान मळली जाते. सो खूप इझी टू गो आहे. सो आता इथे मी तयारी करते पोळीचा चिवडा बनवायची. तर मग मी त्याच्यामध्ये जिरं मोहरी आपलं नेहमीप्रमाणे असतं, मिरची, कढीपत्ता सगळं टाकून, कांदा वगैरे टाकून परतून घेतलं चांगलं.
आता याच्यात जे आहे ना टोमॅटो टाकणार आहे. आणि तुम्ही कधी खाल्ली आहे का ही रेसिपी मला नक्की सांगा. मला असं वाटतं की तुम्ही नसेल खाल्ली कधी, पण खाल्ली असेल तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आता याच्यामध्ये मी थोडीशी हळद आणि थोडंसं लाल तिखट पण टाकून घेते, खूप नाही थोडंसं. याच्यामध्ये ही जी काय म्हणतो कुस्करलेली पोळी किंवा पोळीचे तुकडे केलेले तर ते याच्यात टाकणार आहे. आता याच्यातच मीठ टाकायचं आणि थोडी साखर. म्हणजे तुम्ही पोळीचा चिवडा जसा बनवता ना प्रॉपर तसं बनवायचं, आंबट गोड तिखट असं छान टेस्ट येते त्याला. आणि आता त्याच्यावरती मस्त लिंबू पिळायचं.
आणि मग ते सगळं छान एकजीव करून घ्यायचं, मस्त मिक्स करायचं. आणि त्याच्यानंतर मग जी मेथीची भाजी केलेली होती ना, तर त्याच्यामध्ये हे जे आहे तर ते आपल्याला टाकायचं आहे. त्याआधी मेथीची भाजी जी आहे ती पूर्ण छान अशी इवन सगळीकडे करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये हा जो आपण पोळीचा चिवडा केलेला आहे तो वरून घालायचा आणि तो पण पूर्ण असं छान इवन ती भाजी झाकली जाईल ना असं सगळं ठेवायचं आणि मग त्याच्यावर झाकण ठेवून द्यायचं. एक वाफ काढायची आणि मग पूर्ण सगळं मिक्स करायचं. खूप छान होतं, भन्नाट होतं, म्हणजे तोंडाला पाणी सुटलं. मी फर्स्ट टाईम खाल्लं ना तेव्हा मला असं झालं होतं, वाव हे काय आहे, म्हणजे तुम्हाला आवडेल की नाही मला नाही माहिती, पण मला तर भयंकर आवडलं होतं. ज्यांना मेथीची भाजी आवडते आणि पोळीचा चुरा आवडतो तर हे कॉम्बिनेशन तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
तर I hope तुम्हाला रेसिपी आवडली असेल, करून बघा. मला तो भयंकर आवडते ती, तुम्हालाही आवडेल अशी माझी खात्री आहे. सो आता व्लॉग एंड करते, पण त्याआधी ना एक गोष्ट सांगते की जेव्हा आपलं कोणी कौतुक करतं ना तेव्हा खूप छान वाटतं. म्हणजे एखादी आपण गोष्ट केली आहे आणि त्या गोष्टीचं खूप छान असं भरभरून कौतुक झालं आणि आपल्याला काही अंदाजा पण नसतो की हां आपण ही गोष्ट केली आहे, पण एवढं कौतुक होतं आणि खूप छान वाटतं आणि त्याच्यामुळे आपल्याला अजून हुरूप येतो असं मला वाटतं. सो तसंच काहीसं झालं आहे माझ्याबरोबर. तर माझा एक जो शॉर्ट आहे तर तो ना खूप व्हायरल म्हणजे माझ्यासाठी खूप व्हायरलच आहे तो, कारण त्याला 5 लाख प्लस व्ह्यूज गेलेत आणि त्याच्यामध्ये भयंकर म्हणजे एवढ्या कमेंट्स केल्या आहेत तुम्ही लोकांनी आणि एवढे छान कमेंट्स केल्यात, तर खूप छान वाटतंय आणि अशाच कमेंट्स करत राहा. आणि मग म्हणजे मला सांगायचं असंच आहे की तुम्ही लोकांनी एवढे छान कमेंट्स केल्यात ना त्याच्यामुळे खूप हुरूप आला आहे. म्हणजे खरंच असं वाटतं की एखाद्या गोष्टीचं चीज झालं बाबा, की आपण कुठली अपेक्षा नसते आपल्याला. म्हणजे मला त्या व्हिडिओकडून काही मी असा सहज टाकला होता, काही अपेक्षा पण नव्हती. मी इथे तुम्हाला त्याचं पोस्टरचं हे देते, सो वाटल्यास मी खाली लिंक पण देईल त्याची व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. पण आपल्याला काही अशी हे पण नसते की हां बाबा चला आपण ह्याच्यासाठी हे टाकू त्याच्यासाठी ते टाकू, असं नसतं. तर आपण असं सहज टाकतो व्हिडिओज आणि हे, आणि त्याचं एवढं कौतुक होतं भरभरून, खूप छान वाटतं मनाला. आणि त्याच्यातच तुम्ही ज्या फील्डमध्ये काम करताय त्या फील्डमधल्या क्रिएटर्सनी तुमचं कौतुक केलं तर अजून छान वाटतं. अशाच एक क्रिएटर आहेत मूड अँड फूड मराठी, हे तुम्हाला चॅनल माहिती असेल, तर त्यांनी पण त्या व्हिडिओवरती खूप छान म्हणून अशी कमेंट केली आणि मला एवढं छान वाटलं, खूप भारी वाटलं की अरे वा, एवढ्या मोठ्या क्रिएटरने आपल्या चॅनलला कमेंट केलेली आहे आपल्या व्हिडिओवरती. सो खूप छान वाटतं, भाग्याची गोष्ट वाटते मला, असं मला तरी वाटतं. कारण त्या पण खूप, त्यांनाही माहिती आहे, त्या पण खूप काय म्हणतो, त्या पण खूप मेहनत घेऊन वरती आलेल्या आहेत एवढ्या. सो मलाही अशीच मेहनत घ्यायची आणि त्याच्यासाठी तुमची साथ पाहिजे. सो म्हणून म्हटलं तुम्हाला तुमच्यावर ही गोष्ट शेअर करावी. तर चला तर मग I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि प्लीज लाईक करत जा आणि कमेंट पण करत जा. काहीही असेल, तुमचे सजेशन्स असतील किंवा आवडला असेल तर ॲटलिस्ट थम्सअप किंवा हार्ट असं काही पाठवलं तरी चालेल कमेंटमध्ये. सो चला मी तुम्हाला भेटते अशाच एका पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा. धन्यवाद.